आष्टीचा आमदार तुतारीचाच होणार, बापूसाहेब डोके यांचा ठाम विश्वास. बापूसाहेब डोके यांना आष्टी मतदारसंघात वाढता प्रतिसाद. सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाकडून महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब डोके हे इच्छुक असून ते गेल्या अनेक दिवसांपासून आष्टी मतदारसंघाचा दौरा करीत आहेत. आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी त्यांनी आंबेवाडी, महादेववाडी, सालेवडगाव, दादेगाव, अंबोरा, सुलेमान देवळा, हिवरा, पिंपरखेड आदी विविध गावात जाऊन बापूसाहेब डोके यांनी सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. ते म्हणाले की मी गेल्या अनेक दिवसांपासून शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास ठेवून तळागाळातील वंचित घटकांपर्यंत जाऊन काम करीत आहे. म्हणून पवार साहेब मलाच उमेदवारी देतील आणि जर मला उमेदवारी दिली नाही तर ज्या कोणाला उमेदवारी भेटेल त्यांचे काम एका दिलाने करून आष्टीचा आमदार तुतारीचाच झाला पाहिजे, अशा प्रकारे बापूसाहेब डोके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. झुंज मराठीसाठी संदीप जाधव सह कॅमेरामॅन अमोल घोडके, आष्टी, बीड.
टायटल आहे आमचं, आम्हाला आरक्षणासाठी लढायचं आणि त्याच लढाईमध्ये आम्ही ऍक्टिव्ह येतो.
तो एक मुद्दा आपला आहेच नाही इकडे.
हा, पण नाही ना, तुमच्या पक्षाचा ते घ्या ना मुद्दा पक्ष.
बरं ठीक आहे ना, तुम्ही तिकीट आहे ना, फक्त राहिला मराठवाड्यातच जास्त अन्याय झालेला आहे. आता त्याच्यासाठी सागर भैयाचं जे म्हणणं आहे, तुम्ही जर आज जरांगे पाटलाकडून इच्छुक असाल आणि खरोखरच त्यांची जर भूमिका असेल उमेदवार द्यायची आणि तुम्हाला जर तिकीट मिळालं तरी तुम्हाला शब्द देतो की आम्ही तुमच्या पाठीमागे राहू.
आणि कसा प्रतिसाद आहे?
आता जवळजवळ लोकसभेपासूनच मी मतदारसंघामध्ये फिरतोय. विशेष करून आता ह्या गेल्या 2 महिन्यापासून जास्त सक्रिय झालेलो आहे. तर आता आष्टीचे आणि पाटोदा आणि शिरूर असे जवळपास 200 पॉईंटपेक्षा जास्त ठिकाणं माझे फिरून झालेले आहेत आणि रोज त्याच्यामध्ये 5-10 5-10ची भर पडते.
जनतेचा कसा प्रश्न?
जवळजवळ सगळ्या गावात गेल्यानंतर आता सध्या तर प्रत्येक गावामध्ये उघड झाल्यामुळं, पावसाची उघड मिळाल्यामुळं लोक कामाधंद्यामध्ये जास्त आहेत. त्यांना सकाळी सकाळी घराच्या बाहेर पडावं लागतं तरच कामं उरकतात. असं असताना देखील आम्हाला प्रत्येक ठिकाणी 100 200 100 200 लोक जमा होतात आणि प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. लोकांना खूप इच्छा आहे ऐकण्याची, परंतु थोडंसं कामाची गडबड असल्यामुळं लोकांचं सकाळी लवकर येण्याचा आग्रह आहे.
आपण तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास इच्छुक आहात.
हां.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आपली चर्चा झालेली आहे.
शरद पवार साहेबांची आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची चर्चा यापूर्वी झालेली, त्यांच्याशी जाऊन भेटलो आहे, चर्चा झाली. तर जवळजवळ ज्यांना जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांनाच त्यांनी सांगितलं की प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने तुतारी या चिन्हासाठी सगळ्या मतदारसंघात फिरा आणि त्यानंतर आपण सगळे एकत्र बसून निर्णय घेऊ.
सध्या तालुक्यामध्ये कसलाच विकास नाही. आपण पाहिलेलं आहे की सुशिक्षित बेकार तरुण अनेक गावोगावी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठलंच म्हणजे कुठलंच यंत्रणा नाही, MIDC नाही, काही नाही. यावर काय?
आता या बाबतीत जर बोलायचं झालं तर सध्या आरक्षणाचा मुद्दा फार गाजतोय. आता माझ्या शेजारी उभं राहिलेले आंबोल्याचे सरपंच सागरजी आंबले साहेब त्या लढ्यामध्ये सक्रिय आहेत, आमच्यापेक्षा जास्त सक्रिय आहेत आणि तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की औद्योगिक विकास इकडे काहीच नाही आणि मूळ मुद्दा असा आहे की जोपर्यंत औद्योगिक विकास होत नाही तोपर्यंत रोजगार मिळू शकत नाही आणि म्हणून ही बेरोजगारांची संख्या वाढलेली. तर त्यासाठी आपल्याला आता आम्हाला असे मित्र जर मिळाले तर आपण पहिले रस्ते चांगले करूया आणि रस्ते चांगले झाल्यानंतर मग आपोआप मोठे मोठे उद्योग या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू आणि मग त्याच्यामध्ये बेरोजगारी कशी संपेल त्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आपण करू.
सध्या मराठा आरक्षणामुळे OBC आणि मराठा असा वाद पेटलेला आहे. त्याचा निवडणुकीला काय फटका बसेल?
नाही, मला नाही वाटत तसं काही, कारण त्याचं कसं आहे की आत्ता जे सध्या आरक्षण जे मिळतं आहे सगळ्यांना हे कायद्याच्या चौकटीत बसून चाललेलं आहे. जे यक्षाचा आरक्षण मिळतं आहे ते टिकत नाही कोर्टामध्ये, त्याच्यामुळं त्याचा काही विचार करण्यात काय आज अर्थ नाही.
परंतु जरांगे पाटील ठाम आहेत, सरसकट OBC मधून आरक्षण मिळावं.
हां, पण त्याला ते पुरावे द्यायला तयार आहेत ना. मागचे जे जुने पुरावे आहेत गॅजेटमधले त्याचा आधार घेऊन द्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते योग्यच आहे. त्याच्यामुळं कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही.
आणि दुसरी अजून अजून अनेक समस्या आहेत आपल्या आष्टी मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर शेतकऱ्यांचा तर खूप गंभीर प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, रस्त्यांचा तर फार मोठा प्रश्न आहे आणि उद्योगधंद्याचाही प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यावरती आपल्याला बरंच काही बोलता येईल आणि ते योग्य वेळी आम्ही ते बोलू, त्याला वाचा फोडू आणि त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करू.